दोन दात आहे ना?
दोन दात.
दोन दात आहे. व्यापारी आहे, शेतकरी आहे? शेतकरी आहे ना तुम्ही?
हो, शेतकरी.
कुठल्या कुठल्या मैदानावर नेलता याला?
विजुरी पाटीला, विजुरी पाटीला, गारवड पाटीला आणि पेडगाव पाटीला.
बर बर. कसं गटपास आहे? नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 14 सप्टेंबर 2025. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये पाऊस पडल्यामुळे बाजारामध्ये चिखल झाला आहे आणि पाहू शकताय जनावरांचं त्या ठिकाणी थोड्या प्रमाणे गैरसोय होत आहे. तर प्रत्येक बाजारी या ठिकाणी भरपूर प्रमाणात बैल असतात, परंतु चिखलामुळे इकडं बैल कमी आहेत. शेतकरी मित्रांनो, आजचा पूर्ण ग्राउंड रिपोर्ट घेऊन बाजारभाव आपण बघणार आहोत. त्यामध्ये बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की खोंड वगैरे दाखवा, तर आज आपण खोंड पण दाखवणार आहे आणि मोठ्या मापाची बैल पण दाखवणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे संपूर्ण माहिती आपल्याला मिळून जाईल. आणि मित्रांनो, आपण कुठून व्हिडिओ पाहता आणि आपल्या भागामध्ये पाऊस झालाय का हे कमेंट करून सांगायचं आहे. आणि विशेष एक आपण नवीन एक मोहीम राबवली आहे की शेतकऱ्याच्या गोट्यावरती जाऊन त्या ठिकाणी मुलाखतीचे कार्यक्रम घेत असतो. तर कोणाचं त्या ठिकाणी बैल असतील, खिल्लार गाई असतील, म्हैस पालन, गाई पालन असं काही केलं असेल किंवा शेती रिलेटेड काही केलं असेल तर 9130814822, 9130814822 या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. म्हणजे आपल्या फार्मवरती गोट्यावरती येऊन त्या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, घर बसल्या सांगोल्याचा बाजार आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण सर्व पशूंचे बाजार कव्हर करत असतो, त्यामुळे सर्व पशूंचे बाजार पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू.
दोन आपले इथे दोन.
राम राम.
राम राम.
किती महिन्याचा आहे?
हे आता 9 महिन्याला.
9वा महिना लागलाय.
हा.
बर, कुठल्या ओळीची पैदास आहे?
शिवळूचा इथला गावातलाच आहे आमच्या. शितळे शितळे.
तुमच्या गावातला दाखवलेला आहे काय?
हां, शितळे घरच्या घरच्या.
हे तुमच्या घरच्या काय जाय विकत आणलेला? बर, किती किंमत सांगताय?
60,000 सांगतो.
60,000 सांगताय. बर, काय वैशिष्ट्य आहे याचं, एवढी किंमत सांगताय?
हे हालतोय बघा, त्याचा त्याचा रूप बघा, ते चालतोय कसा.
बर
एक ते तिच्या गाईची खोंड जिंकते त्या पैशानं.
बर, ही रेसिंगला वगैरे चाललं आहे?
हा, होय, रेशनला हेच होतोय,
रेसिंगलाही चालेल का? हां, करंट बाजू वासरू आहे काय?
करंट बाजू असर आहे.
बरं, बघू शकताय मित्रांनो, मालकाने शेतकऱ्याचा 60,000 किंमत सांगली.
हां,
काय द्याय घ्यायची किंमत काय होईल?
बघूया आता 60 सांगतोय, काय फायनल होईल ते काय बघू करूया की.
नाही नाही, तुमची काय अपेक्षा बाबा? एवढं किती काय आलं तर द्यायचं आहे.
आपण एक आपली एक अपेक्षा 50 बरोबर आहे हो, द्यायचा
50च्या वर आलं का द्यायचं आहे. बर, ही तुमचंच आहे का?
आपलाच आहे ते.
बरं, ही दाताला कसं आहे?
आता लावलाय दात.
आत्ता लावलाय का? झोपलंय याला?
हां हा, झोपलाय की गाडीला झोपलाय, कोळवाला झोपलाय,
झोपलाय का? कशा कशाला चालवलाय? बर, बैलगाडीला आणि कुळवाला.
बैलगाडी कोळवा नाही अजून नांगराला झोपला नाही.
असं नांगराला वगैरे झोपलं नाही का? गयांवर वगैरे सोडलंय नाही ना?
नाही नाही नाही, गाय नाही सोड नाही.
बरं, तर बघू शकताय मित्रांनो, हो, चिखल झालाय बाजारात.
भाऊ भाऊ आहेत दोघं.
ती भाऊ आहे ती काय?
सक्क. हा, सक्क भाऊ भाऊ आहेत.
सक्क भाऊ आहे काय? बरं, आता ह्यांची जोड लागणार का मग कसं? जरा बारका आहे ही अजून, ती लहान आहे, ती मोठा आहे.
होय. हा, ही लहान आहे, ती मोठा आहे. हे जोड कशी लागते?
बरं, हाय त्या खिलार गाई तुमच्याकडे?
होय, माझ्याकडे चार गाय देखील.
चार आहे त्या.
चार आहे.
काय विकाय आहे का?
नाही द्यायची काळ्या.
नाही का? बरोबर.
काळ्या ती नाही त्या पांढरी आहे का?
हा, ती मारतोय काय?
नाही मारत.
नाही का?
नाही.
ह्याची काय किंमत सांगता?
हे जर 70 सांगतोय,
बर, द्यायची किंमत 60 पर्यंत द्यायचं.
60 पर्यंत फायनल करायचं. हां, 60 पर्यंत फायनल.
कधी आला बाजारात?
बाजारात येऊन आता आता येऊन उतरलेच नाही.
बरं बरं, ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या.
90 96 97 47 66.
हा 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 हा, ठीक आहे, धन्यवाद. भाई राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं?
खांडच.
हा, बारामती.
बारामती.
बर, कसं आहे दाताला?
चौसा, चार दात.
चार दात.
हां.
शेती कामाला झोपलाय सगळीकडे?
नाही, अजून छकडीला हाणलाय.
खाली झोपला नाही अवताला वगैरे?
नाही नाही.
छकड्याला. बर, कशाला?
शर्यती.
शर्यतीला पळवला काय?
हां.
बर, कुठल्या कुठल्या मैदानावर पळवलाय?
आता चौधरवाडीला चालवला पळाला त्या दिवशी.
बर, असं काय गटपास वगैरे आहे का नंबर?
गटात नाही, दोनदाच हाणलाय गटात, दोन दोन नंबरला उतरलाय.
बर, मग आता ही पळणार का शेती कामाला चालवायला?
32व्या गटात. नाही, पळायला बी चालेल, शेतीला बी चालेल, नाही काय अडचण.
चालेल. बर, हे कुठल्या ओळख आहे काय सांगता येईल?
नाही तसं.
नाही. बरं, तुम्ही व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. किती किंमत सांगताय?
50.
50 सांगताय. काय मागणी झाली आहे याला?
मागितला की.
कितीपर्यंत मागितलंय?
42.
बरं, किती आलं सोडायचं?
45 पर्यंत.
45 आलो सुटल. बरं, ही कोणाकडला वासरू?
ही खांडच मधलंच आहे.
तुमचंच आहे. बरं, ह्याची किती सांगताय किंमत?
25.
25,000. बरं, बघू शकताय मित्रांनो, 25,000 किंमत सांगितली, करून दाखवत आहे. ही केवढ्याला सुटेल?
होईल कमी जास्त.
तरी एक 20 पर्यंत सुटेल.
हा.
बरं, 20,000 आलं याला द्यायचं आहे आणि ह्याला 45 ना? बरं, फायनल किंमत आहे.
हा, फायनल तुम्ही.
बरं, ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर द्या.
90 75 59 22 83.
हां, धन्यवाद. राम राम.
ನಂಗೆ ಬರೋಗಿಲ್ಲ ಅವು, ಮಾತಾಡು.
या की बापू शेठ.
राम राम भैया, कुठल्या गावचा आहे?
राम राम. सातारा.
सातारा. कसा आहे दाताला ही?
आदत आहे.
आदत आहे काय?
हो.
बरं, किती महिन्याचा आहे?
ही 17-18 महिन्यात आहे.
17-18 महिन्याचा आहे. किती किंमत सांगता येईल?
त्याचे 35,000 सांगतोय.
35,000. बर, बघू शकता मित्रांनो.
म्हण घे.
ह्याचा व्यवहार चालू आहे.
ಈ ಈ ಕಮ್ಮಿ.
हो, म्हणलं की तुला घे.
ಏ ನೋಡ್ರಿ, ಹೋದಲ್ಲ ವ್ಯಾಪಾರಿಗೆ ಮನುಷ್ಯ ನಿನಗೆ.
आण नोट जा घे. नाही, घे म्हणलंय तुला.
बॅग कितीपर्यंत सोडायचं?
25 पर्यंत द्यायची.
25ला सोडायचं.
हां.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
98 900 68 459.
हां हां हां, कितीपर्यंत मागणी व्हायला लागली?
20-22 पर्यंत मागते. हो हो.
22 पर्यंत मागते. 25ला द्यायचं. व्यापारी आहे शेतकरी?
व्यापारी.
ठीक आहे, धन्यवाद. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी. किती महिन्याचा खोंड आहे?
9 महिन्याचा.
9 महिन्याचा आहे. बरं, शेतकरी मित्रांनो बघू शकताय, 9 महिन्याचा आहे. कोसा खिलार आहे काय?
हां.
घरच्या गाईचा आहे, विकत आणलेला आहे तुम्ही?
विकत आणला.
विकत व्यापार आहे तुमचा?
हां.
बर, किती किंमत सांगताय?
ती 70 सांगतोय.
70. काय वैशिष्ट्य आहे साहेब? 70,000 किंमत काय वैशिष्ट्य आहे एवढी किंमत सांगताय?
हा हा धनगर कोसा खिल्लार आहे, जातीला एक नंबर आहे, शर्यतीसाठी पळणारा.
बर बर. किती महिन्याचा आहे म्हणला?
9 महिन्याचा.
बर. आणि द्यायची किंमत काय होईल फायनल?
द्यायची 60च्या आसपास द्यायचा.
60 आलं का? दे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
70 30 88 81 28.
हां, धन्यवाद. राम राम हो.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
कोरेगाव कुमटे.
बर. किती महिन्याचा आहे?
10 महिन्याचा.
10 महिन्याचा आहे. बर. काजळी खिलार.
काजळी खेळला.
बर. किती किंमत सांगताय?
50,000.
50,000. आदतमध्ये ना?
11 महिन्याचा
11 महिन्याचा आहे. बर. कितीपर्यंत सुटेल?
आहे.
कितीपर्यंत सुटेल?
37ला शेवट फायनल सोडायचं.
37ला. थोडा हात वर करून दाखवा, हात काढा ते जरा तोंड वगैरे बघू द्या. बघू शकताय मित्रांनो, काजळी खिल्लार आहे, चांगल्या क्वालिटी वासर. एक 37 आलं का?
देऊन टाकाय.
देऊन टाका. शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी.
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
72 18 927 934.
धन्यवाद. भैया राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
वेळापूर पिशेवाडी.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
बर. किती महिन्याचा खोंड आहे?
हे 12 महिन्याचा आहे, 12 महिन्याचा.
12. आदतमध्ये आहे ना?
हा, आदत आहे.
बर. किती किंमत सांगताय?
हे सांगाय 60 सांगतोय.
60,000. भैया काय वैशिष्ट्य आहे एवढी किंमत सांगताय?
वैशेष फुल ट्रेन आहे.
बर. झोपलाय यायला?
हो, झोपलाय.
कशा कशाला झोपले?
टांग्याला चालवलाय, छकडीला.
म्हणजे छकड्याला झोपले.
हा, हो, पळतंय.
पळते का? बर. म्हणजे असं आदतमध्ये वगैरे कुठं मैदानावर नेलतंय?
नाही, मैदान नाही टाकलं, फेरं बिरं काढले.
फेरं काढल्या तर काय? बर. कुठं कुठं?
फेर आमच्या इथं गावात विजोरी पाटीला फाटी, त्या फाटीवर काढले.
बर बर. कसं पळते? चांगलं पळतंय?
चांगलं पळतंय.
कुठल्या खांद्याला पळते?
दोन्ही खांदी चांगलं चालतंय.
बर. द्यायची किंमत एक सांगा की दादा.
द्यायची काय 60 सांगतोय, 45 आलं तर देऊ.
हां, 40 पर्यंत सुटेल आहे.
हा, सुटेल.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
77 96 45 0005.
हां हां, ठीक आहे. राम राम.
अकोट.
कुठल्या गावचं?
अकलूज.
अकलूज. कसं आहे दाताला ही?
दुसरा आहे.
2 दात.
दोन.
झोपलाय यायला?
झोपलाई.
कशा कशाला झोपलाय?
उजवा रेशीलाच रेस.
फक्त रेसिंग. बरं. मित्रांनो बघू शकताय कुठल्या खिलारमध्ये कशात मोडते?
मैसुरी.
म्हैसूर खिलार. बघू शकताय मित्रांनो, ही रेसिंगला पळवलेलो खोंड आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे. 2 दात आहे ना?
दोन दात.
2 दात आहे. व्यापारी आहे शेतकरी आहे? शेतकरी आहे ना तुम्ही?
हो, शेतकरी.
कुठल्या कुठल्या मैदानावर नेलता याला?
विजुरी पाटीला, विजुरी पाटीला, गारवड पाटीला आणि पेडगाव पाटीला.
बर बर. कसं गटपास आहे? गटपास.
हो, गटपास दोन वेळा.
बर. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, कोणाला पाहिजे असेल तर घेऊ शकताय. शेतकऱ्याजवळजवळ खोंड आहे ही. दाताला 2 दात आहे आणि रेसिंगचं वस्त्र. हे किंमत सांगायची द्यायची फायनल?
1.5 लाख रुपये.
द्यायची किंमत?
दहा.
द्यायची 1.5 लाख.
द्यायचीच.
बरं. तर मालकाने 1.5 लाख किंमत सांगितलेली आहे.
तर किती किंमत होती आपण बघू. मोबाईल नंबर द्या तुमचा.
7219135606.
7219135606.
06.
धन्यवाद. राम राम.
होय हो शंभो.
हो राम राम.
आ राम राम.
राम राम म्हणलं. कुठल्या गावचं आहे?
आप शिंगे.
बरं, एक मिनिट. कसं आहे दाताला ही?
दाताला आदत आहे.
आदत आहे का?
हो, मारका नाही.
मारतंय का हो? तसं करायला लागले.
विकायला आणलाय आम्ही तर लय बैल आहे ती घरी म्हणून.
बरं, नक्की आदत आहे का ती?
हो हो, तर झोपलाय झोपलाय आम्ही 7 वेळ आड्याला झोपतोय आम्ही, छकड्याला छकड्यालाच झोपतो.
झोपलाय का त्याला? कशा कशाला झोपलाय? कशाला? ती पाठीवर काय लिहिले ते?
त्याच्या लिहिलं की 72 आकडं
हा, कशासाठी?
आड्यात याला पाहिजे आला फेऱ्याला पळतंय, छकड्याला पळतंय, छकड्यालाच पळतंय.
पळतंय छकड्याला वगैरे झोपले? बर, किती किंमत सांगताय?
त्याची सांगितली 1 लाख रुपये
1 लाख. काय मागणी झाली आहे?
मागणी झाली या.
तर मोठं दिसते राव, आदत कसं म्हणताय तुम्ही?
हो नाही, दातच लावलाय आत्ता लावलाय तर आत्ता झाला, 2 दात झाला.
लावलाय? हा, म्हणजे 2 दात झाले म्हणा.
हो,
बर, किती आलं तर सोडणार याला?
त्याला 70 आलं तर सोडणार आहे आम्ही.
70,000 आलं तर द्यायचं.
हो,
बर, शेतकरी व्यापारी म्हणला?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी. कुठलं गाव आहे तुमचं?
रेहमतपूर आपसिंग, रेहमतपूर आपसिंग, सात कोरेगाव तालुक्यात.
कुठं आलं? कोरेगाव तालुका. बर, शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याजवळ जा 1 लाख मालकाने किंमत सांगितली. द्यायची किंमत सांगा की फायनल.
द्यायचीच सांगितली.
एक 75 पर्यंत सुटेल.
हो हो हो, सुटेल की.
हां, मोबाईल नंबर द्या तुमचा.
हे नंबर सांगाय पोरानो.
9284 62 15 50. किती आणली तुम्ही बाबा ही?
एकच आणलाय.
एकच आणलाय काय?
हो, सांगोला बाजार मोठा आहे, चांगला आहे.
बरं, कसा आहे सांगोला बाजार आहे? चांगला आहे का? बरं बरं बरं, ठीक आहे. पावसामुळं काय कमी जास्त रेटमध्ये नाही का?
पावसामुळे नाही काय तसं काय आहे.
हाय असंच आहे. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
सातारा.
किती महिन्याचा आहे?
हे 13-14 महिन्याचे.
14 महिने. आदत आहे ना अजून?
आदत आहे, आदत.
झोपला यायला कशात?
नाही झोपला नाही अजून.
बरं, घरच्या गाई जागा विकत आणलेला आहे?
नाही, घरच्या घर.
शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी.
किती किंमत सांगता?
हे सांगितले आपण 60,000.
60,000. काय मागणी झाली आहे?
मागते ती, मागते ती, कमी ना मागते.
कितीपर्यंत?
मागते ती खालीच 40 40.
40च्या आतनच मागते काय? किती आलं तर सोडायला?
काय आता 50 एक आलं तर सोडायचं.
एक 45 पर्यंत सुटेल.
टोटल
मोबाईल नंबर सांगा.
93 59 939 739.
हां हां, ठीक आहे. ही कोणाचा आहे कपिला? तुमचा आहे काय? किती महिन्याचा आहे हो? हां, किती महिन्याचा साहेब?
तो 12 महिन्याचा आहे.
12 महिन्याचा आहे काय? बरं, किती किंमत सांगताय?
आम्ही सांगाय 40 सांगतो.
कपिला आहे काय ते? बरं, 40,000 किंमत सांगितलं. झोपलं याला काय बारा काय अजून?
नाही झोपलेला नाही.
बरं, द्यायची किंमत सांगा व्यवस्थित.
35.
35ला सोडा.
हा
फोन नंबर द्या तुमचा.
तो नंबर सांग रे बाब.
हां, 97 63 हां
97 63 30 12 74.
12 74. धन्यवाद.
राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
विसापूर.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
बर, हे कसं आहे दाताला बैल?
साधा ते आहे.
साय दाते. ह्याला कशा कशाला झोपलाय का काय?
शेतीला आणलाय, पळाय झुपलाय.
पळायला कुठल्या कुठल्या मैदानावर?
मैदानात पुसेगावला होता, कोरेगावला होता, खाली निरेला होता.
बर. गट पास नंबरात आहे का कुठं?
हा, नंबरात आहे.
नंबरात आहे. बर, कुठल्या मैदानावर आले?
मला वाटतं लिंबुडीत.
बर, कुठल्या खांद्याला चांगला पळतो?
दोन्ही खांदे, डाव्या खांद्याला स्पीड जास्त आहे.
डाव्या खांद्याला जरा जास्त पळतोय काय? बर, काय नाव आहे याचं?
शंभू.
शंभू नाव ठेवलंय काय? मारत नाही ना?
नाही मारीत.
कुठल्या वळी पाहिजे आहे?
हा,
कुठल्या खाणीतला आहे काय सांगता येईल का?
बिदालच्या दहीवडी बसला बिदाल.
बरं, त्या खाण्यात. बर, तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय रेसिंगला आता चालेल का? रेसिंगला चालते.
चालतो की.
दाताला कसं म्हणला?
साधा ते.
बरं, शेतकरी मित्रांनो मोठ्या मापाचं त्या ठिकाणी बैल आहे. गायनला वगैरे धावताय?
नाही लावला.
अजून सोडला नाही गायनवर?
नाही चाललं.
बरं, शेती कामाला बी झोपताय तुम्ही?
झोपतोय.
शेतकरी असल्यामुळे दोन्ही कामं करताय. किती किंमत सांगताय?
त्याच 2 लाख रुपये.
2 लाख. जरा इकडे मालकाने 2 लाख किंमत सांगितलेली आहे. आपण फिरवून दाखवत आहे. धडाला वगैरे बघू शकता, एकदम गजग्यासारखा बैल आहे, मोठ्या मापाचा आहे. 2 लाख मालकाने किंमत सांगितलेली आहे. आपण विचारू काय कमी जास्त होतंय. मालक द्यायची किंमत काय?
हा,
द्यायची सोडायचं काय?
काय 5-25 कमी, 1.75 आलं तर देऊ.
1.5 पर्यंत सुटलं?
1.75 आलं तर.
1.75 पर्यंत सोडायचं. बरं, एकच आणले.
हो, एकच आहे.
ह्याची जोड कुठं आहे मग?
जोड घरी आहे त्याचा.
बरं, हो, मोबाईल नंबर द्या तुमचा.
आता मला सांगताय दाजी, नंबर सांगा हो. माझा
त्यांचा नंबर सांगा. सांगा.
जवळ उभं राहा, काय ते देतो की.
हां, ठीक
70 त्या बाळाला सांगा.
आहे, ते अशोक बोधा लिहिलेलं ते काय? ठीक आहे, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर ही घेऊ शकताय बैल. 1.5 लाख फायनल किंमत सांगितली, शेतकऱ्याजवळ आहे. तर बघून घ्या. मारत नाही ना मामा?
नाही मारीत नाही.
ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, गुलाच्या धुराळ्यामध्ये हा वळू आहे. आपण याची माहिती घेऊ. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
नेसरी.
मिस्त्री. कुठं आलं?
गडहिंग्लज, कोल्हापूर.
बर, हे विकलाय का विकाय आणला आता?
विकाय घेतलाय आता.
आत्ता घेतलाय तुम्ही?
होय.
केवढ्याला घेतलाय?
शिव एक झाला.
1.10ला. दाताला कसं आहे?
दाताला 6 दात आहे.
बरं, ह्याला कशा कशाला चालवलाय?
हे शर्तीसाठी आणि शेतीसाठी.
शेतीसाठी पण आणि शर्यतीसाठी पण.
हो हो.
बरं, कुठल्या कुठल्या मैदानावर पळलाय काय ह्याची माहिती?
आता काय ते का मला माहिती नाही.
हे तुम्ही पण आताच घेतलाय काय?
हो हो.
1.10ला घेतला काय?
हो.
किती सोडायला कितीपर्यंत?
आत्ता हे काय 5-10 मिळालं तर इथे देऊन.
हां, आलंय देऊन टाकाय. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा.
97 66 08 92 17.
हां, ठीक आहे, धन्यवाद सर.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय बाजारामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात पडलेला आहे आणि आपल्या भागात देखील पाऊस पडला आहे, कमेंट करून सांगायचं आहे. आणि त्यामुळं थोडी जनावरांची हाल होत आहे. बघू शकता चिखल आहे सगळा आणि शेतकऱ्याचा असेल किंवा बैलांचा असेल हाल होते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला मित्रांनो. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा आणि आपण पुढील व्हिडिओसाठी जाणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण प्रत्येक रविवारचा बैल बाजार आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.